उरण तालुक्यात महापरिनिर्वाण दिनानिमित्त ऐतिहासिक चिरनेर जंगल सत्याग्रहातील हुतात्मा स्मारकांची स्वच्छता करण्यात आली. उरण सामाजिक संस्था यांच्या पुढाकाराने खोपटे, पाणदिवे, कोपरोली, मोठी जुई आणि चिरनेर परिसरातील स्मारकांची साफसफाई करण्यात आली. स्मारकांची दुर्दशा लक्षात घेता या ठिकाणांना वाचनालयाचे स्वरूप देण्याची मागणी उरण सामाजिक संस्थेने केली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना शांत अभ्यासाची सुविधा मिळेल आणि स्मारकांची योग्य देखभालही होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे आता एकंदरीत हा जो परिसर आहे हा मुंबईमध्ये मर्ज झालेला आहे आणि आता स्पर्धा प्रचंड सर्व क्षेत्रामध्ये वाढली आहे, तसंच शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा प्रचंड स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये आता आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा सहभागी व्हावं लागणार आहे. आणि मग अशा वास्तू जिथे पूर्णपणे एकांत आहे, अतिशय हवेशीर ठिकाणं आहेत, मोकळी जागा आजूबाजूला आहे, ह्या वास्तूचा वापर चांगल्या प्रकारचं वाचनालय आणि चांगल्या प्रकारची अभ्यासिका म्हणून जर करू शकलो तर विद्वान पुन्हा एकदा घडण्याचं एक मोठं स्थान हे ठरू शकतं आणि हुतात्म्यांचं पावित्र्य सुद्धा जपलं जाईल आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या खऱ्या अर्थाने बुद्धिमत्तेला चालना मिळेल मिळेल आणि अनेक प्रकारची विविध प्रकारची पुस्तकं त्या ठिकाणी देण्यासाठी अनेक दानशूर व्यक्ती पुढे येतील. आणि हा संकल्प जो सुधाकर पाटील साहेबांच्या संकल्पनेतून पुढे आला आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने हुतात्म्यांचे वारस या मोहिमेमध्ये सहभागी झालेत आणि सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे ही अभ्यासिका आणि वाचनालय एक चांगल्या पद्धतीचं दर्जेदार या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया, हा संकल्प निश्चितच या ठिकाणी आम्ही ठेवला आहे.
हा जो उपक्रम सुरू केलेला आहे तो अतिशय स्तुत्यच आहे. काय ज्यानं म्हणजे गावकऱ्यांनी वगैरे सहभाग घेऊन ह्यामध्ये आणखी काम केलं तर चांगलंच आहे. आणि प्रशासनाकडून जी काही मदत अपेक्षित आहे त्याच्यासाठी आम्ही नक्कीच पाठपुरावा करू.
आता आपण एवढी स्मारक बघितली तर स्मारकांची परिस्थिती काय, आत्ताची वस्तुस्थिती काय?
काही ठिकाणी म्हणजे सिलिंग वगैरे खराब झालेलं आहे, सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे झालेलं आहे. आणि स्वच्छता राखली गेलेली नाही ते पण आहे, साहित्य ठेवलेलं आहे, गोण्या वगैरे, ही परिस्थिती दिसून आली.